घाटवळ आणि मग रघु मामा आहे बघ, घाटवळ ते कोण? एवढा का माहिती नाही, कारण तिची आई आहे ना ती घाटवळ म्हणजे आईची आई, घाटवळ हिची आई.
मी पहिला माझं बाईट घेते.
हा, मग तू करून.
आदित्य, 2 मिनिटं इथे ये ना.
वैरागीचे तिकडे पुढे आहेत त्या बाजूला, खालच्या वाडीच्या पुढे झाला भरतो ना, त्याच्या पुढे झाला हिच्या मामाच्या घरात
झालं का? माहीत केला.
सर, इंदुरी हॉटेल आणि बरंच काही ह्या नावावर आता सोशल मीडियावर तुम्हाला देखील ट्रोल केलं जात आहे आणि काय वाटते तुम्हाला, राजकारणाचे हे नवीन गोष्टी जे आहे ते सुरू झालेली आहे?
मला असं वाटतं मला ट्रोल करण्याची बौद्धिक दिवाळखोरी दिसते. मुळात जर आपण जेव्हा सुरुवातीला या हॉटेलमध्ये आलात तर बघितलं तर पहिला फोटो जो लागला तो अहिल्याबाई होळकरांचा लागला, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लागला. आता ह्या परप्रांतीय आहेत का हा माझा प्रश्न आहे. जे इंदोर शहराचा विकास झाला तो सगळा विकास हा होळकरांनी केला, मराठ्यांनी इंदोर शहर निर्माण केलं आणि त्यांच्या बनवलेल्या पदार्थांना जर आपण परप्रांतीय पदार्थ म्हणणार असो तर ती मला वाटतं बौद्धिक दिवाळखोरी आहे भाजपची. भारतीय जनता पक्षाला मला असं वाटतं इतिहास नावाच्या गोष्टीची काहीच देणं घेणं नाही आहे, त्यांना तो माहीतच नाही आहे. आणि मुळात काय सांगतात की माझा खूप परप्रांतीय, मी आत्ता भेटवतो तुम्हाला, दिनेश जरा ये.
हे आमचे कुक आहेत, त्यांचं नाव दिनेश पवार. आता हे तुम्हाला परप्रांतीय दिसतात का Marathi दिसतंय? खोटं बोला रेटून बोला ही भारतीय जनता पक्षाची मला असं वाटतं रणनीती आहे आणि त्याप्रमाणे ट्रोल करायचा प्रयत्न करतायत. पण जनता सुज्ञ आहे आणि शेवट आम्ही व्यवसाय करून आमचं पोट भरतोय, चार लोकांचं पोट आमच्यामुळे भरतंय. आम्ही कोणाही फेरीवाल्यांकडनं हप्ते घेऊन पोट भरत नाही, त्यांनी लक्षात ठेवावं.
काय वाटतंय तुम्हाला, हे लोक आता भेद निर्माण करण्याचं काम करतायत का?
हा, यांना दुसरं काही माहीतच नाही ना. यांचं राजकारण किती नीच पातळीवर चाललंय ते यावरनं दिसून येतं.